नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या आपण उभा आहे आपल्या मराठा ॲग्रो फार्मवरती. मित्रांनो, तुम्ही गाय पालनाबरोबरच अर्धबंदिस्त शेळीपालनसुद्धा करू शकता. आता सकाळी 8:30 वाजता ह्या शेळ्या मळ्यातनं फिरवून आणल्यात आहे आणि उन्हाच्या त्यांना कुठेही न फिरवता असं जे गाय पालनातील जे वेस्टेज मटेरियल असतं, उदाहरणार्थ या ठिकाणी गंज आहे, वैरणीचे तोडलेले बुडके, त्याच्यानंतर कुंड्यामध्ये शिल्लक राहणारी अशी जी कुट्टी असते, ज्या शेळ्या खात नाहीत ती कुट्टी अशा या गव्हाणी ताया डोकं फुटल, ती कुट्टी ही अशी या गव्हाणीमध्ये शिल्लक राहिलेली आपण टाकत असतोय. तुम्ही बघू शकत असाल, ह्या चार मोठ्या शेळ्या आहेत, त्याच्यामध्ये दोन काटेवाड्या आहेत आणि दोन उस्मानाबाद आहेत. ह्या सर्वांनाच एक एक पिल्लू झालं होतं. त्यातली तीन पिल्लं 21,000 रुपयाला विकली आणि ही चौथी जी पाट आहे ती थोडीशी पाट असल्यामुळं घरी ठेवलेली आहे. तर मित्रांनो, गाय पालनामध्ये जो एक्स्ट्रा खर्च होतो तो भरून काढण्यासाठी तुम्हीसुद्धा अशा प्रकारे अर्धबंदिस्त किंवा 100% बंदिस्त शेळीपालन करू शकता. याचबरोबर मित्रांनो, थोडीशी नर जातीचे, विजापुरी जातीचे नर, विजापुरी जातीच्या मादी, म्हणजे मेंढ्यामधील जी काय व्हरायटी असते तीसुद्धा तुम्ही सांभाळू शकता. अशा मेंढ्या पाळल्यानंतर त्या थोड्या दिवसामध्ये वजन वाढ घेऊन आपल्या गाय पालन असेल किंवा शेतीवाडीला सुद्धा ते नक्कीच आधार ठरू शकतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आता बरेच दिवस झालं शेळीपालनाच्या बाजाराचे व्हिडिओ दाखवले नाहीत मित्रांनो. आता येणाऱ्या गुरुवारी लोणंदच्या शेळी मेंढी बाजाराचा व्हिडिओ आपण दाखवणारच आहोत, तर तो व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. ही आहे HF जातीची कालवड. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच ठिकाणी अशाच एका नवीन ठिकाणी शेती मातीशी निगडीत व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. शेळीपालनामध्ये कोणत्या विषयावरती व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. धन्यवाद.